राष्ट्रमाता मा जिजाऊ, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा या सर्व महापुरुषांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सुरुवातीला अभिवादन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष माननीय विजयभाऊ सानप, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय श्यामबाबू उमाळकर, नुकतंच ज्यांचं उद्बोधन आपण या ठिकाणी ऐकलं ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष माननीय रविकांतजी तुपकर, उपस्थित असलेले मनसेचे अध्यक्ष माननीय मदनराजे, सरदार साहेब, घुमरे साहेब, व्यासपीठावरचे उपस्थित असलेले आमचे चिबडे मामा, सर्वच उपस्थित असलेले आघाडीचे सर्व सहकारी पदाधिकारी मान्यवर, सर्व उपस्थित गावकरी परिसरामधून आलेली सर्व मंडळी, इतर सर्व माझे सहकारी बंधूंना आणि भगिनींनो, 18 एप्रिलला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पाडत आहे आणि त्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज पांग्रा डोळे येथे आपण सर्वच जण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. लोकसभेची निवडणूक आपल्या संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाची निवडणूक पुढच्या काळामध्ये होणार आहे. मी सातत्यानं 6 महिन्यापासून जिल्ह्यामध्ये फिरून राहिलेलो आहे. 6 महिन्यापासून फिरत असताना देश पातळीवर अनेक आघाड्या होत होत्या, नवीन नवीन समीकरणं जन्माला येत होते, अनेक पक्ष जोडले जात होते. काही दिवसापूर्वी कलकत्त्याला महारॅली झाली, ममता बॅनर्जी यांनी महारॅली केली, तिथे 22-23 राष्ट्रीय पक्ष एकत्र आले, 15-16 लाख लोक त्या ठिकाणी एकत्र आले होते. महाराष्ट्रामध्ये जेव्हा ही महाराष्ट्रामध्ये जेव्हा ही आघाडी झाली, 55, 56, 57 पक्ष आणि संघटना जवळपास एकत्र आल्या आणि या आघाडीची महाआघाडी झाली आणि या महाआघाडीचा उमेदवार म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेलो आहे. 6 महिन्यापासून फिरत असताना जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये गेलो, लोणारच्या या टोकापासून तर त्या टोकापर्यंत, वसाडीपासून तर सिंदखेड राजापर्यंत, लोणार पासून तर तिकडे जळगाव जामोद संग्रामपूर पर्यंत, आमच्या देऊळगाव राजापासून तर तिकडे शेगावच्या नागझरीच्या पुढपर्यंत 6 महिन्यापासून जवळपास अनेक गावामध्ये गेलो, अनेक शहरामध्ये गेलो, अनेक वाड्यात गेलो, अनेक तांड्यात गेलो, अनेक आदिवासी भागात गेलो, सगळीकडे मी गेलो, उमेदवार म्हणून फिरलो. आणि हे फिरत असताना एक गोष्ट माझ्या लक्षामध्ये आली की संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक वारं वाहून राहिलेलं आहे आणि ते वारं म्हणजे परिवर्तनाचं वारं संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाहून राहिलेलं आहे, हे मी त्या ठिकाणी पाहिलं. सगळीकडे आता एकच की आता काही करून परिवर्तन झालं पाहिजे. 10 वर्ष आपण ज्यांना संधी दिली, लोकसभेमध्ये निवडून दिलं, त्यांना आपण खासदार केलं, त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये लोकसभेच्या माध्यमातून कोणते प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले, केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणत्या योजना त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आणल्या गेल्या. खासदाराचं काम, खासदार निधी खर्च करणं हे खासदाराचं काम नसते. आज इकडे तिकडं 2-4 महिन्यात मला उद्घाटनाची लाट आलेली दिसली. मध्यंतरी जशी थंडीची लाट आली होती ना, तर या मागच्या 2-4 महिन्यापूर्वी उद्घाटनाची लाट आलेली दिसली. दररोज वर्तमानपत्रात मी पाहायचो, एक मोठी जाहिरात, इथून इतकं उद्घाटन, खासदार उपस्थित, आमदार उपस्थित, या गावावरून त्या गावाला जाणाऱ्या अप्रोच रस्त्याचं भूमिपूजन, आमदार उपस्थित, खासदार उपस्थित. एखाद्या गावामध्ये 14व्या वित्त आयोगानं त्या माध्यमातून निर्माण झालेल्या एखाद्या कामाचं उद्घाटन खासदाराच्या हस्ते, आमदाराच्या हस्ते. छोटे छोटे काम. आमच्या देऊळगाव इकडं तर देऊळगाव ते देऊळगाव राजा या रोडवर पडलेल्या खड्ड्याचं भूमिपूजन आमदाराच्या हस्ते, खासदाराच्या हस्ते. अरे ही खासदाराची कामं आहेत का? खड्डे बुजवायचा कार्यक्रम, तुम्हीच खड्डे पाडता, तुम्हीच बुजवता.
छोटे छोटे कामाचं उद्घाटन हे खासदाराची काम आहे. खासदार निधी, अहो खासदार निधी खर्च करायला काहीच अक्कल लागत नाही. मी आमदार राहिलेलो आहे, आमदार निधी खर्च करायला काहीच अक्कल लागत नाही. एवढंच असतं, तो आमदाराच्या नावानं असतो म्हणून आमदार सांगतात म्हणून तो खर्च करतात, खासदाराच्या नावानं असतो म्हणून खासदार सांगतात म्हणून तो खर्च करतात, नाही तर काही अक्कल लागत नाही. पहिल्या वर्गात जाणारं शेंबडं पोरग सुद्धा 2 कोटी रुपयाचा निधी जिल्ह्यात कसा वाटायचा हे त्या ठिकाणी ठरवू शकतं. पण 10% कमिशन आणि 15% कमिशन पहिल्या वर्गातलं पोरग नाही ठरवू शकत. त्याला आपल्यासारखाच खासदार लागतो तेव्हाच ते कमिशन ठरते. मी चुकीचं नाही सांगत, हे जिल्ह्यातले आलेले अनुभव माझे मी सांगतोय की बिना पैशाचं कोणतंच काम मंजूर नाही. मग तो काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, मनसेचा असो, बीएसपीचा असो, समाजवादीचा असो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा असो की अजून कोणत्या पक्षाचा असो का शिवसेनेचा असो, शिवसेनेच्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी सूट नाही. खासदार या बाबतीमध्ये अन्याय कोणावरच करत नाही. सबको संमती दे भगवान, सबको समान न्याय. अनेक शिवसेनेचे लोक आम्हाला भेटले आणि सांगितले की आमच्याकडनं 10% कमिशन, 15% कमिशन, आणि त्याच्यावर या सगळ्या दुकानदाऱ्या मागच्या काळामध्ये चालू होत्या. हे टक्केवारीचं राजकारण या जिल्ह्यामध्ये खासदार काहीच्या काळामध्ये अगोदर कधीच नव्हतं. विरोधी पक्षाचे खासदार होऊन गेले, सत्तारूढ पक्षाचे खासदार होऊन गेले, पण टक्केवारीचं राजकारण तेही खासदार निधीच्या माध्यमातून हे मागच्या 10 वर्षातच या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. त्याच्या अगोदर त्या ठिकाणी कधी पाहायला मिळालं नाही. म्हणून आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे. निर्णय घेत असताना लोकसभेच्या दृष्टीनं तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. या परिवर्तनाच्या यादी लाटेमध्ये तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी सामील व्हायचं. आज 2014 5 वर्षापूर्वीचा काळ तुम्हाला आठवतो? हाच काळ होता 5 वर्षापूर्वी. मोदी साहेबांना भारतीय जनता पक्षानं देशाचे पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलं. मोदी साहेब देशामध्ये फिरत होते, जागोजागी सभा घेत होते आणि सभा घेत असताना वरून मोदी साहेब घोषणा करायचे, अच्छे दिन, तुम्ही खालून घोषणा करायचे की आने वाले है. मोदी साहेब पुन्हा जोरात म्हणायचे की अच्छे दिन, तुमच्या पुन्हा घोषणा यायच्या, आने वाले है.
अच्छे दिन आलेत का? खरंच माझ्या सांगा, इमानदारी सांगा, अच्छे दिन कोणाकोणाच्या वाट्याला आले? भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे आमदार, खासदार, मंत्री, संत्री जर सोडले आणि काही 2, 4, 5 कार्यकर्ते जर सोडले तर अच्छे दिन या देशामध्ये कोणाच्याच वाट्याला त्या ठिकाणी आले नाही. जे उद्धव ठाकरे 4 महिन्यापूर्वी सांगत होते की मोदी चोर आहेत, इस देश का चौकीदार चोर है. पंढरपूरच्या सभेमध्ये तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं, काय म्हणाले होते उद्धव ठाकरे की इस देश का चौकीदार चोर है. जे राहुल गांधी सांगत ते उद्धव ठाकरे त्या ठिकाणी सांगत की चौकीदार चोर आहे. उद्धव ठाकरेचे 2 स्टेटमेंट तुम्ही आठवा. पहिलं स्टेटमेंट, पहिले राम मंदिर बाद में सरकार. राम मंदिर बनलं का? सरकार मात्र सुरू झालं. पहिले शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, त्याच्यानंतर युतीच्या चर्चा, युतीची चर्चा गेली खड्ड्यात. आमच्या शेतकऱ्यांचं भला काय मोठा आव आणून आणून ते सांगणं सुरू होतं. काय झालं? 2-3 महिन्यानं उद्धव ठाकरे बसलेत, अमित शहा बसलेत, युती करून टाकली. इतक्या जागा विधानसभेच्या तुमच्या, आमच्या एवढ्या, तुमच्या तेवढ्या, खासदारकीच्या आमच्या एवढ्या, तुमच्या त्या ठिकाणी तेवढ्या. सगळेजण उभे राहिले, हातात हात दिले आणि सांगितलं उद्धव ठाकरेंना की 2 महिन्यापूर्वी मी म्हटलं होतं की इस देश का चौकीदार चोर है. आता नवीन वाक्य माझं असं आहे, नवीन नारा असा आहे की इस देश का चौकीदार ही चोर नहीं, हम सब चोर है. हा नवीन नारा त्यांनी त्या ठिकाणी दिला. चोरो के साथीदार चोर. अरे 4.5 4.75 वर्ष त्यांच्या नावानं बोंबा ठोकल्या, त्यांना उलट सुलट बोलत गेले, टीका करत गेले आणि आज त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ही टीका करत असताना तुम्ही सगळेजण साथ साथ आले सत्तेसाठी. काय अवस्था आहे आज शेतकऱ्यांची? रविकांत तुपकर यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं शेतकऱ्यांची अवस्था आज काय झाली. 5 वर्षापूर्वी काय भाव होते शेतमालाला आणि आज काय? नोटाबंदीचा निर्णय, जीएसटीचा निर्णय, अमका निर्णय, टमका निर्णय, कोणाच्याही फायद्याचे नसलेलं सरकार त्या ठिकाणी चालवून राहिलेलं आहे. आणि म्हणून मंडळी, निर्णय घेण्याची वेळ आता त्या ठिकाणी आलेली आहे. एक आघाडीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी आलो. मला माहिती आहे या भागामध्ये कैलासवासी अण्णासाहेब सांगळे यांनी खूप काम करून ठेवलं. शिक्षण संस्था असतील, इतर सार्वजनिक कामं असतील, या सर्वांच्या कामाच्या माध्यमातून अण्णासाहेबांनी खूप काम त्या ठिकाणी करून ठेवलं. आणि हे काम करत असताना या समाजाला एक नवीन दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कैलासवासी अण्णासाहेब सांगळे माझ्या वडिलांचे एक जवळचे सहकारी होते. या लोणार तालुक्यालाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून आज या त्यांच्याच कर्मभूमीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना मला आनंद आहे की आपण सगळेजण अतिशय मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी आहात.
पण ही निवडणूक तुमचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला निकाल घ्यायचा आहे की 10 वर्ष ज्यांना खासदारकी दिली त्यांनी या 10 वर्षामध्ये काय दिवे या ठिकाणी लावले.